कोण काय बोलतोय काय करतोय त्याच्याकडे कधीच लक्ष नाही द्यायचं ताई. आपल्याला पुढे जायचं आहे, बाकीच्या गोष्टी साईडला ठेवायच्या, चांगलं जेवढं घेता येईल तेवढं घेत राहायचं. नाही या क्षेत्रामध्ये सगळे नंदी देव समान आहेत आपल्या. आज पण बकासूर आणि चिक्याने एक नंबर केला, बाकीचे नंदी गुलाल राहिले. सब सगळ्यांना मी शुभेच्छा देतो, कारण की प्रत्येकजण प्रत्येकाच्या मालकासाठी पळून इथे गुलाल मिळवत असतो, मान मिळवत असतो. आणि हिंदकेसरी मैदानामध्ये गुलाल भेटणं पण मोठी गोष्ट आहे.
बरोबर. नक्कीच.
दादा
या क्षेत्रात हां.
सगळ्यात सगळ्यात महत्त्वाचं हिला म्हणजे हिंदी केसरीसाठी अशा राहुलभाई सारख्या लोकांचं भरपूर पाठबळ आहे. समालोचक असू द्यात, आयोजन कमिटी असू द्यात, अं, गाडा मालक म्हणजे ते ड्रायव्हर, सुट्टी मेकर, तुमचे बाकीचे काय असतील, सगळ्यांचं सहकार्य असते.
हं, हं.
आणि अशा लोकांची साथ असल्यामुळे एखाद्या महिलेचं मनोबल वाढतं की बाबा असं
वाढतो.
शंभर टक्के बरोबर.
खच्चीकरण होत नाही.
हा
का तर मी हिला म्हटलं कशाला राहुलभाईंना फोन करते, डिस्टर्ब करू नकोस वेगाचं, तर नाही म्हटले मला पळायचं आहे तर मथुर बरोबर.
हां. हां.
बरं म्हटलं ठीक आहे तुझ्या पद्धतीने चाल. तर राहुलभाईंनी एका सेकंदात
नाही, खूप मोठे राहुल भैया खूप मोटिवेट करतात.
एक बहिणीच्या नात्यानं प्रेम लागतं या क्षेत्रात, काय सांगायला?
हा अशा बऱ्याच लोकांचं होतंय, त्यामुळं अशा महिलांचं थोडंसं प्रोत्साहन मिळतं,
काय आहे, महिलांनी
नाही, मी नशीबवान आहे की मला बैलगाडी क्षेत्रात एवढी चांगली आणि चांगलं मार्गदर्शन करणारी माण मोलाची माणसं मिळाली,
मोलाची माणसं मिळाली.
कसं असतं दादा माहिती आहे का,
माझे लहान भावंड मिळाली मला.
मन साफ पाहिजे या सगळ्या गोष्टींसाठी. सगळ्यात मोठा जर पाठिंबा असेल ताईला तुमचा तुमचा मन मोठा करून तुम्ही ताईंना या क्षेत्रामध्ये उतरवला.
बरोबर.
बघा आमच्या पण इकडं अख्ख्या मुंबईमध्ये महिलांना, प्रत्येक महिलांना आवड आहे, पण मैदानामध्ये कोणती महिला आली नाही, उतरली नाही. मग पहिली महिला अशी आहे का मैदानामध्ये स्वतः सगळ्या गोष्टींपासनं म्हणजे लक्ष देणं स्वतःच्या नंदीकडे, दुसऱ्यांकडे, हे सगळं म्हणजे हे काय होतंय माहिती आहे का, आम्हाला आनंद काय वाटतंय का खरोखर एक रणरागिणी आपल्याकडे उतरले या मैदानामध्ये, तिला खरोखर यश भेटावं, मनापासून यश भेटावं, हीच अपेक्षा असणार आपली.
पहिले नाही फक्त मैदानात येणार नाही, पैरं करणं, प्रत्येकाचं फोन अटेंड करणं. आता भरपूर मुलं वगैरे कधी फोन करतात, काय कुठं आहे काय फोन करणं, राहुलभाई सारख्या मोठ्या लोकांना लहानातल्या लहानांचा फोन अटेंड करणं, फोन करणं, पैरं करणं, बाकी सगळं नियोजन करणं, ए टू झेड सगळं करत असतील.
हं, हं. हो.
आम्ही फक्त साईडला आहे, आम्ही साईड ॲक्टर म्हटलं तर काही हरकत नाही.
हं, हं. हं, हं.
ते साईड ऍक्टर काय ते पाठबळ आहे म्हणून हे सगळं शक्य आहे.
नाही नाही
एवढं सोपं नाही क्षेत्र. तर राहुलभाईंना माहीत आहे किती त्रास आहे पैरे
दादा, या क्षेत्रात, बैलगाडा क्षेत्रात
त्रास भरपूर आहे, संघर्ष आहे.
जुळवताना, पैरे जुळवताना संघर्ष आहे, लोकांना तोंडा द्यावं लागतात, एवढं सोपं नाही.
कारण की आता काय आहे, ता ताईंना एकच माहिती होतं, आमचे साहेब आहेत, खूप पैसे आहेत साहेबांकडे, साहेबांनी सांगितलं बैल घ्यायचो पन्नास लाखापर्यंत घ्यायचं, पण त्याच्या
<laughs>
हं.
मागे असे असे लोक भेटतात ना, कोणी काही पण सांगतोय आपल्याला, हा बैल घ्या ताई, हा पन्नास लाख रुपयाला घ्या, हा पंचवीस लाखाला घ्या, हा वीस लाखाला घ्या.
हं.
पण अक्षरशः कोणी असं सांगणार नाही मनापासून, ताई खरोखर आनंदी तुमचं नाव करेल. आणि योगायोगाने खरोखर त्या राजाने खूप नाव केलं कमी वेळामध्ये.
हं, केलं.
पुढे काय ते मला नाही माहिती, पण ते घेतल्या घेतल्या लगातार ते हिंदकेसरी मैदानात गुलाल राणाने हिंदकेसरीचा मान मिळवून देणं त्यांना त्यांचं स्वप्नच पूर्ण झालेलं आहे याच्यामध्ये.
माझा संघर्षच त्यासाठी होता हिंद केसरीसाठी, पण राजानं म्हणजे कंटिन्यू गुलालातच आहे.
हा, गुलाला ते गुलाला ते
दादा, या क्षेत्रात सगळ्यात तुमचा आवडताचा आवडतीचा जो पार्ट असेल तर तो पब्लिक, जे फॅन फॉलोईंग, मथुरवर प्रेम करणारे लोक, तुमच्यावर प्रेम करणारे लोक, त्यांचा कसा साथ मिळाला आज?
जे फॅन फॅमिली कुटुंब आहे त्यांच्या आशीर्वादामध्येच, त्यांच्या आशीर्वादामुळे इथे आहे आपण.
हम्म. हम्म.
तर आपली त्यांच्या ज्या खुशीमध्ये त्यांच्या खुशीसाठी जर मथुर त्यांना मान सन्मान मिळवत असेल, मिळवून देत असेल आणि तो अजून उंचावर घेत चाललाय, म्हणजे आता बॅक फुटला नाही कधी आणला मला मथुरने, आणि त्या फॅन फॅमिलीने मी खूप मला प्रेम दिलं, मग त्याच्यामुळे त्यांचा आशीर्वाद आणि प्रेम घेऊनच मी पुढे जाणार आहे.
हम्म. दादा, अ, एक महिला म्हणून अ, बैलगाडा क्षेत्रात उतरणं आणि सक्सेस होणं आणि त्याच्या पाठीमागं एक खंबीर साथ असणे पतीची, काय सांगाल दादांबद्दल?
दादांबद्दल आता काय, ते आमचे मोठू मोठे भाऊ आहेत, माझी ताई आहे, या लोकांनी जो दिलेला प्रेम आहे, आशीर्वाद आहे, तो कायम असाच राहो हीच म्हणजे मी प्रार्थना करत असतो नेहमी.
हम्म.
का कारण की हे माणसं जे आपल्याला भेटलेले आहेत ते गॉड गिफ्ट आहेत, ते देवाने एकत्र आणलेले आहेत. इकडे माझा कोणाशी नाता नाही आहे, काही नाही आहे, पण यो बैलगाडा क्षेत्रामुळे एक रक्ताचा नाता तयार होतो.
हम्म.
दादा, कुठला दिवस पाहिला की ताईचा आणि तुमचा संपर्क झाला?
ताई या क्षेत्रामध्ये नवीनच होत्या.
हम्म.
ताईने खूप आधी मला फोन के करायची ताई का दादा कुठला नंदी घ्यायचा, काय घ्यायचा.
कुठला नंदी घ्यायचा काय,
तर मला पण एवढा वाटला नव्हता का ताई मोठी उडी मारेल, मोठी जंप मारेल, पण नंतर नंतर ताईच्या अपेक्षा वाढायला लागल्या का मला हिंदकेसरी माझ्या गाड्याला, इथं गाड्यावर हात ठेवायची ताई सांगायची मला या गाड्याला हिंदकेसरी माझ्या गाड्याला बनवायचं आहे.
बरं. हम्म.
म्हणजे पैसे धनदौलत या सगळ्या गोष्टी राहिल्या बाजूला, पण मला माझा जो छंद आहे तो शेतकऱ्याचा छंद काय आहे, अखंड महाराष्ट्रभर देशभर प्रत्येकाच्या घरोघरी जाऊ द्या, एक महिला काय करू शकतो, एक महिला काय मान मिळवू शकते, आणि अखंड महाराष्ट्राच्या जनतेने तो दिलेला कमी वेळामध्ये प्रेम तो कायम त्यांच्यासोबत कुठेतरी बघा प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये सुख दुःख येतो, त्या टायमाला हे सगळं प्रेम आशीर्वाद तेव्हा कामा येतो.
बरोबर.
कारण की माझ्यासोबत सगळ्या या गोष्टी घडलेल्या आहेत, मी सगळे दुःख सुख झेललेले माणूस आहेत मी, त्याच्यामुळे मला या सगळ्या गोष्टींचा अनुभव आहे.
भावाच्या भावाच्या पावलावर पाऊल ठेवला.
माझ्या गोळ्या लागल्या, वार बीर या सगळ्या गोष्टी मी बघितलेल्या आहेत. त्याच्यामुळे लास्टला महादेवाचा जो नंदी आहे त्यांचा आशीर्वाद नाही, जनता आहे त्यांचा प्रेम, त्यांच्या आशीर्वादानेच आपण लास्टला ठाम उभा राहू शकतो.
ताई, अ, तुम्ही बैलगाडा क्षेत्रात येण्या अगोदर बैलगाडा क्षेत्रात पाहत तर असाल, त्यावेळी मथुरचं तुम्हाला पळ कसं वाटायचं आणि आत्ता कसं वाटतं, मथुरबद्दल काय सांगाल?
त्यावेळेला तर मथुर आणि मेहबूबची गाडी खूप छान मुंबईला पळायची.
हां.
तेव्हापासून मी मथुरची फॅन होती, मथुर आणि मेहबूबची. मी लय दिवस मेहबूब कुणाचाही सर्च करत होती, पण लवकर मला कळलंच नाही कुणाचं आहे म्हणून.
हां. बर.
पण मी त्या वेळेपासून मथुरची फॅन आहे.
आता आदत राजा आणि मथुर ही गाडी पळाली आदतला, पण ओपनला कधी आणि हिंद केसरी मैदान कधी पण?
घरचा साज आहे आता बनी भावंडाचा, त्यामुळे कधीही पळू शकतोय.
ओप ओपनला पळेल, आदातला नाही पळणार,
आदतला नाही.
बर.
नाही, आता लावतोय आपला राजा.
ओपन मी पा पाठीमागे मी प आदातमध्येच ब- बोललो होतो, जे प- ताई सांगेल तेव्हा पहिले, असं काहीच नाही.
हां, तुम्ही म्हटलं. बरोबर.
आता बघा, मी प्रत्येकाला शब्द दिलेले आहेत.
हां.
कदमवाडी सोळा तारीख हिंदकेसरी मैदान, त्याच्यानंतर आमचा एक भडवलचा लाडू आहे, त्याला असे चार पाच नंदीना शब्द दिलेला आहे. काय होतं माहिती आहे का, ज्यांनी दुःखाच्या काळात आपल्याला दिला, आता शिरसवाडीचे रायफल त्याच्यात हिंदकेसरी झालं होतं, त्याने आपल्याला दिला होता नंदी त्यांचा जेव्हा लंपी झाली होती.
बरोबर. हं. हां, बरोबर. हं.
पिंटू मोडक भाऊ आपले, आता त्यांचा नंदी आता बॅग फुटला आहे, त्यांना पण शब्द दिले तुम्हाला वीस तारखेला जेव्हा पाहिजे, वीस तारखेला कुठे मैदान हो, वीस एकवीस बावीस तुमच्या नंदीमध्ये पळणार.
हो. बरोबर.
काय दादा माहिती आहे का, माणुसकी जपणं गरजेचं आहे
नाही, सगळ्यात
तेच मेन
ना.
महत्वाचं.
पाहिजे.
आपण जर बोलू का आपल्या टॉपचाच पैरा घेऊन पळू तर असं नाही होत ना.
नाही नाही नाही, ते चुकीचं आहे.
दादा, ह्या क्षेत्रात अ, तुमचा शब्द म्हणजे शब्द असतो, मान आहे. आणि तुम्ही आता म्हटलं की बॅड पॅचमध्ये मथुरला शिरसोळी रायफल कॉकटेलने वगैरे साथ दिली आणि तुम्ही त्यांचं परतफेड म्हणून कॉकटेलची पण ही गाडी पळणार. अं, पिंटू शेट मोडक यांचा तुमचा कॉन्टॅक्ट असतो का नाही?
ते त्यांनी जरी कॉल नाही केला तरी माझा कॉल त्यांना नक्कीच असतो, कारण की कधी कधी माणूस पण टेन्शनमध्ये येतो, बॅकफुटला जातो तेव्हा तेव्हा आपल्या मित्राला, आपल्या भावाला आपण त्यांना साथ दिली पाहिजे, आपण त्यांना संयम दिला पाहिजे, आपण त्यांना थोडीशी वाव दिला पाहिजे का दा- भाऊ खचू नका, आपण गाडी पळू, कमीत कमी आपल्याला गुलाल झाला तर आनंदाची गोष्ट होईल, नाही झाला तरी पण खुश राहू आपण.
हो, बरोबर. हम्म, हम्म. नक्कीच. हां. हां.
ऍक्च्युली दादांच्या ह्या स्वभावामुळे एवढी लोक बाजूला आहेत. का तर मी हिला पण सांगितलं, पळून
बरोबर, नक्कीच. हम्म.
नाही, राहुल पाटलांच्या माग मी तो शब्द पाळणार की उर्मिला ताई कधी शब्द बदलत नाही.
गुलाल घेणं महत्वाचं आहे. हा, गुलाल महत्वाचा नाही, गुलाल महत्वाचा नाही, सगळ्यांना सहकार्य करणं, सगळ्यांच्या बरोबर जाणं महत्वाचं आहे.
बरोबर, नक्कीच नक्कीच.
गुलाल
काय होतंय दादा माहिती आहे का, आपण आपण
शब्द बदलाय नाही पाहिजे.
हा,
प्रेम कमवलाय, मग आपण शब्दाला जाग
हम्म.
माणसं कमावणंच महत्वाचं आहे.
राहायला पाहिजे.
बरोबर, नक्कीच.
आता काही लोकांनी नंदींवर पैसे कमवले, पण आपण प्रेम कमवलाय.
प्रेम करणं, हा, हेच महत्वाचं.
नक्कीच.
आपल्याला आपल्या आई वडिलांच्या आशीर्वादाने, आजोबाच्या आशीर्वादाने खूप काही आहे आपल्याकडं.
हम्म, हम्म.
जी चटणी भाकर भेटते त्यात पण आपण खुश आहे, पण कधी कोणाचा रुपया नको आपल्याला ना.
नक्कीच. नक्की.
नक्कीच जेवढी आपल्याला या क्षेत्रामध्ये हे क्षेत्र अजून उंचावर कसं नेता येईल त्याचा प्रयत्न करू आपण नक्की.
नक्कीच तुम्हाला भावी अं, वाटचालीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. घरचा साज म्हणून ही जोडी परत एकदा.